Integrate child development service. शब्द काही वेगळे वाटले असतील तुम्हाला, हे शब्द तुम्हाला ओळखीचे आहेत सगळ्यांचे. इंटिग्रेट चाइल्ड डेव्हलपमेंट सर्व्हिस म्हणजे I C D S day, जो की आपण उद्या दोन ऑक्टोबरला साजरा करणार आहोत. म्हणजेच त्यालाच एकात्मिक बालविकास सेवा योजना असे आपण म्हणतो. तर त्याची स्थापना ही दोन ऑक्टोबरमध्ये झाली, दोन ऑक्टोबरला झाली होती. म्हणून हा दिवस आपण एकात्मिक बालविकास सेवा योजना I C D S day म्हणून साजरा करतो. तर याची मुख्य उद्दिष्टे, हा एकात्मिक बालविकास सेवा योजनेची स्थापना का करण्यात आली? तर एकात्मिक बालविकास सेवा योजनेमध्ये एक ते सहा वयोगटातील बाळांची काळजी घेणे, गर्भवती महिला यांची काळजी घेणे, किशोरवयीन मुली यांची काळजी घेणे, म्हणजे किशोरवयीन मुलींना कोणत्या वयात कोणता आहार दिला जातो, त्यांच्या वयाची, त्यांच्या पूर्ण शारीरिक हालचालींची नोंदणी याच्यात घेतली जाते. गर्भवती महिलेची गर्भावस्था राहण्यापासून तर गर्भचे पूर्ण दिवस होईपर्यंत, तर तिचे बाळ हे सहा वर्षाचं होईपर्यंत त्याची पूर्ण काळजी घेतली जाते. गर्भावस्थेचे जे तीन दिवस असतात, गर्भावस्थेमध्ये असतील किंवा गर्भा बाळाचा जन्म झाल्यानंतरचे सहा महिने पूर्ण काळजी कशा पद्धतीने घेतली जायची, त्याच्या मार्गदर्शन, त्याचा आहार हा सरकारद्वारे एकात्मिक बालविकास सेवा योजना याच्याद्वारे पुरवला जातो. तसेच म मुलांना पूर्वशालेय, प्री शालेय शिक्षण एक ते सहा वयोगटापर्यंत एकात्मिक बालविकास सेवा योजना याच्या थ्रू दिले जातं. त्याच प्र प्रकारे त्यांना आहारसुद्धा हा एकात्मिक बालविकास सेवा योजना याच्याद्वारे फ्री असतो. परत त्याच्यात त्यांना पोषण आहार दिला जातो एकात्मिक बालविकास सेवा योजनेद्वारे. तर आत्ता दोन ऑक्टोबर रोजी आपण एकात्मिक बालविकास सेवा योजना म्हणजे is I C D S day साजरा करणार आहोत. तस तसंच आत्ता सतरा सप्टेंबर ते सोळा ऑक्टोबर दरम्यान पोषण माह सप्ताह चालू आहे. तर पोषण माह सप्त्यामध्ये आपल्याला पोषण माह सप्ताह म्हणजे पोषण सही पोषण देश रोशन या या थीमची ही थीम आहे. म्हणजे सही व्यवस्थित पोषण राहील तरच आपला देश रोशन होईल. आहारासंबंधित गावकऱ्यांमध्ये आपल्याला जागरूकता करायची, आसपासचा आपला जो परिसर असेल त्यांना एकत्रित करून त्यांना योग्य आहाराबाबत मार्गदर्शन द्यायचं आहे. जंक फूड वगैरे असेल ते खायचं नाही, अति जास्त प्रमाणात कोणता आहार नको, कोणता आहार जास्त क प्रमाणात पाहिजे, कोणत्या आहाराचे किती प्रमाण पाहिजे, अशा रिलेटेड सर्व माहिती आपण या पोषण महासप्ताहामध्ये देणार देत आहोत. धन्यवाद. मा I hope तुम्हालाही थोडीफार माहिती भेटली असेल I C D S डेविषयी, पोषण महासप्ताहाविषयी. आणि उद्याचा I C D S day आपण जोरदार आपण सर्वजण साजरा करूया. सर्व अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस सगळ्यांना माझ्याकडून I C D S डेच्या हार्दिक शुभेच्छा. एकात्मिक बालविकास सेवा योजनेकडून देखील तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि मला अभिमान आहे की मी एकात्मिक बालविकास सेवा योजना यांची एक सहभागी आहे. धन्यवाद.